ह.भ.प. shivanand maharaj shastri, Chitrakutdham official.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. आनंद या जीवनाचा,
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
वा वा वा, क्या बात. जीवनाचा आनंद सुगंधाप्रमाणे दरवळत राहिला पाहिजे. आपल्यापासून इतरांना सुख मिळालं पाहिजे. किंबहुना सर्व सुखी पूर्ण भोवो तिही लोकी. आपल्यापासून केवळ आणि केवळ दुसऱ्याला आनंद देण्यासाठी माणसाचं जीवन आहे सज्जन हो. जीवाचं या जगात येणं आहे. लक्ष देऊन ऐका, जीव या जगात जन्माला येतो कशासाठी? दुसऱ्याला आनंद देण्यासाठी. दुसरा एक वर्ग आहे ज्याला आपण महात्मा म्हणतो. पहिला जीवात्मा आहे, दुसरा महात्मा, त्यालाच आपण संत म्हणतो. ते संत या जगात येतात कशासाठी? वाढावया सुख भक्ती भाव धर्म, वाढावया सुख भक्ती भाव धर्म,
वाढावया सुख भक्ती भाव धर्म, वाढावया सुख भक्ती भाव
हरिबोल. अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, हे अवतार तुम्हा धराया कारण, धराया कारण, वाढावया सुख भक्ती भाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे.
नाम विठ्ठल.
सुख वाढवण्यासाठी, भक्ती वाढवण्यासाठी, धर्म वाढवण्यासाठी संतांचं येणं आहे सज्जन हो. जो आनंद, जे सुख संतांनी आपल्या जीवनामध्ये प्राप्त केलं ते सगळ्यांना मिळावं. जे निर्भेळ सुख आहे सज्जन हो, आपल्या स्वतःच्या प्रपंचावर तुळशी पत्र ठेवून, आपल्या स्वतःच्या जीवनाची राख रांगोळी करून माझ्या संतांनी सज्जन हो गाव सोडून देऊन
जाळोनी संसार बैसलो अंगणी, जाळोनी संसार बैसलो अंगणी,
हो जाळोनी संसार बैसलो
जाळोनी संसार बैसलो अंगणी, जाळोनी संसार बैसलो
अंगणी,
संसार बैसलो अंगणी,
जाळोनी संसार
बैसलो अंगणी, जाळोनी संसार बैसलो अंगणी.
मानसी
जाळोनी संसार बैसलो अंगणी, जाळोनी संसार बैसलो अंगणी, जाळोनी संसार बैसलो अंगणी,
जाळोनी संसार
जाळोनी संसार बैसलो अंगणी, जाळोनी संसार बैसलो अंगणी, जाळोनी संसार बैसलो.
वाह, क्या बात है. जाळोनी संसार बैसलो अंगणी, तुझे नाही मणी मानसी हे. संसाराच्या नावे घालोनिया शून्य, वाढता हा पुण्य धर्म केला. हरी भजनी हे धवळिले जग. संतांनी सज्जन हो स्वतःच्या प्रपंचाला बाजूला सरून जे तत्वज्ञान, जे निर्भेळ सुख त्यांनी आपल्या जीवनामध्ये अनुभवलं, श्लोकातली भाषा संतांनी लोकभाषा बनवली. श्लोकाच्या भाषेला लोकभाषेत बनवलं आणि लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचवलं. बऱ्याचदा लोक म्हणतात, महाराज बाकीच्या संतांची भाषा जर पाहिली तर संस्कृतमध्ये वाङ्मय आहे, महाराष्ट्रामधल्या संतांना संस्कृत येत नव्हतं का? त्यांनी का म्हणून मराठीमध्ये वाङ्मय निर्माण केलं? त्याचं कारण एकच आहे. हो, ज्ञानोबाराय तुकोबारायांची अस्खलित संस्कृतची भाषा जर पाहिली तर कुणाला चांगल्या विद्वानाला सुद्धा हात टेकवावे लागतील. परंतु सज्जन हो, माझ्या संतांना माहिती होतं, जर आपण आपलं वाङ्मय भगवद्गीतेवर अस्खलित दुसरी टीका ज्ञानोबाराय प्युअर संस्कृतमध्ये करू शकत होते, पण नाही केली, मराठीमध्येच केली, प्राकृतमध्येच केली. का? त्याचं कारण मराठी लोकांना कळाली पाहिजे. ज्या मातीमध्ये जन्माला आलो, गोस्वामी तुलसीदासजींनी रामचरित मानस ग्रंथ लिहिला, सुरुवातीलाच त्यांनी दाखवून दिलं की आम्ही कोण आहोत. सुरुवातीचे 7 श्लोक जर पाहिले तर अस्खलित संस्कृतमध्ये त्याचं नमन आहे. पण त्याच्यानंतर जी भाषा वापरली तर ती भाषा लोकबोली आहे, लोकभाषा. का असं केलं संतांनी? त्याचं कारण सज्जन हो, संतांच्या अंतकरणामध्ये लोकांचा आनंद होता. कारण ज्या तत्वज्ञानाला, जे परमात्म्याचं तत्वज्ञानातून जो खरा आनंद लोकांना माहिती होणार आहे, ते तत्वज्ञानच मुळात काही तत्कालीन कर्मठ लोकांनी असं स्वतःची पुंजी म्हणून दाबून ठेवलेलं होतं. ग्रंथाला स्पर्श कराल तर आंधळे होतात, नाना प्रकारची भीती घालून सज्जन हो सामान्य जीवाला त्याच्यापासून, त्या तत्वज्ञानापासून, त्या आनंदापासून वंचित ठेवण्याचं काम त्या काळात लोकांनी केलं. पण माझ्या संतांनी क्रांतीच्या दिशेनं पाऊल टाकलं नाही. अरे ज्या सामान्य लोकांना त्याची गरज आहे तिथपर्यंत ते पोहोचलं पाहिजे. म्हणून माझ्या संतांनी सज्जन हो प्रगट गुह्य बोले, आहा आ प्रगुह्य बोले विश्व ब्रह्माची केले प्रगट गुह्य बोले.
आराम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती
मग महाकैवल्य तेज सेवेती साधू संत. जे गुह्य होतं गुह्य, इति गुह्यतमं शास्त्रम मिदं मुक्तम मयानघ. <laughs> जे गुह्य शास्त्र होतं त्या गुह्याला काय केलं संतांनी? मोकळं केलं सज्जन, प्रगट केलं आणि सामान्य लोकांपर्यंत पोहोचवलं. विठाला विठाला. आणि त्या तत्वज्ञानाच्या माध्यमातून, त्या वाङ्मयाच्या माध्यमातून आपण त्याचा आनंद घेतोय. विठाला. हो, जगाला आनंद देण्यासाठी संत या जगात आले सज्जन हो, जगातल्या सामान्य लोकांना. आणि तिसरा वर्ग परमात्मा. विठाला विठाला. तिसरा वर्ग आहे परमात्मा. तो या जगात कशासाठी आला? तर त्या देवाचं या जगात येण्याचं कारण सुद्धा एकच आहे, हो, सगळ्या लोकांना सुख निर्माण करण्यासाठी. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
भगवान परमात्म्यानं गोकुळामध्ये जन्म घेतला. तत्पूर्वी परमात्मा सज्जन हो मथुरेमध्ये अवतरित झाले. आता इथे बऱ्याच वेळेला तुमच्या डोक्यात कधी प्रश्न येतो का नाही माहिती नाही, परंतु इथे प्रश्नाला वाव आहे असा, देवानं जन्म घेतला तो कसा? ठीक आहे महाराज, संत जन्म घेतात कारण संत हे स्वतंत्र आहेत. आपुलिया इच्छे करू गदारोळ भोगू सर्व काळ सर्व सुखे, या न्यायाप्रमाणे संत कधी बी येऊ शकतात या जगात आणि कधी बी जाऊ शकतात. जीवाचं जर बघितलं तर जीवाला जन्म घेणं अनिवार्य, त्याला जन्माला यावंच लागतंय. त्यांनी इच्छा जरी नसली तरी त्याला इथे यावंच लागणार आहे, कारण राहिलेलं प्रारब्ध कर्म पूर्ण करण्यासाठी जीवाला जन्माला यावं लागणार आहे. पण देवाच्या ठिकाणी जन्म कसा काय? कारण देव कसा आहे, कर्तुम अकर्तुम शक्ती ज्या परमात्म्याची आहे, आणि त्या परमात्म्याचं जर जीवन बघितलं तर तो परमात्मा स्वतः सांगतो, नमाम कर्मानी लिंपंती नमे कर्म फले स्पृहा. कर्म मला बाधू शकत नाहीत, कारण माझं जीवन म्हणजे कर्म अकर्मातीत माझं जीवन आहे. ज्याला पाप नाही, ज्या परमात्म्याच्या ठिकाणी पुण्य नाही, जिथे कर्म नाही धर्म नाही, त्या सगळ्याच्या पलीकडे ज्या परमात्म्याचं जीवन आहे, मग कर्म नाही, पुण्य नाही, पाप नाही, सुख नाही, दुःख नाही, जर द्वंद्वातीत परमात्मा असेल, द्वंद्वच जर नसतील तर तिथं कर्म नाही तर वासना कशी, वासना नाही तर जन्म कसा? देवानं जन्म घेतलाय हे खरंय सज्जन हो, परंतु ऐका, भगवान परमात्म्यानं पहिलं अवतार घेतला, अवतरित झाले परमात्मा. देवाचा जन्म होत नसतो, देवाचा अवतार होतो मायबाप. संस्कृतमध्ये तृतरती नावाचा धातू आहे, लक्ष देऊन ऐका. तृतरती नावाचा धातू आहे, परंतु त्याला अव उपसर्ग लागलाय. जरा बारकाईनं लक्ष द्या, फक्त एवढंच जरा किचकट सांगतोय. तृतरती या धातूचा अर्थ होतो तरुण जाणे आणि तरुण जाणे, पण अव उपसर्ग लागला. अव अव या शब्दाचा अर्थ आहे खाली. उपसर्गाचे 21 प्रकार आहेत. प्र परा अप सम अनु अव निस निर दुस दूर वि अंगनी अधि अपि अति सु उत अभि प्रति परी उपयते प्रादयः. पण ज्या वेळेला तो उपसर्ग धातूला लागतो त्यावेळेला धातूचा अर्थ बदलून टाकतो. तृतरती या धातूचा अर्थ होता तरुण जाणे, पण अव उपसर्ग लागल्यामुळे त्याचा अर्थ झाला खाली येणे. अवतरती म्हणजे खाली येणे, अर्थात तो परमात्मा वैकुंठातला देव खाली आला. वैकुंठीचा देव अनिला भूतळा. या मृत्यू लोकामध्ये त्या देवाला यावं लागलं सज्जन हो, तो आला या मृत्यू.